साहेबांच्या शुभ हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा आपण संपन्न केलेला आहे. बाळासाहेब खिलारींनी देखील आपल्या भाषणामध्ये हे माझंच गाव आहे आणि माझ्या गावासाठी मी काही कमी पडून देणार नाही असं अभिवचन देखील आपल्याला दिलेलं आहे. तुकाराम महाराज, एक गोष्ट तुम्हाला आठवत असेल, 5 वर्षापूर्वी आपल्या बाळासाहेबांच्या हॉटेलच्या बाजूला जो पूल आता बांधलेला आहे, हा अतुल शेठ बेनके साहेबांनी त्या प्रजिमा 9 वरती जवळपास 4.5 कोटी रुपये मंजूर केले बजेटमध्ये आणि त्या बजेटच्या माध्यमातून तो पूल त्या ठिकाणी आरती चालू झालेली आहे, काय हरकत नाही. तर तो पुलाचं त्या ठिकाणी काम झालेलं आहे. पण मला आठवते, सुरेश जगदाळे साहेब कुठे आपले? सुरेश भाऊ कुठं बसले गेले वाटतं. तर आमदार साहेब, 5 वर्षापूर्वी त्या जो पुलावून आपण आता आलो त्या पुलाचं भूमिपूजन झालं होतं. गावकर महाराज बरोबर आहे ना? पण 5 वर्षापूर्वी भूमिपूजन झालं, पण पूल काय मंजूर नव्हता, काहीच नव्हतं, फक्त नारळ फोडला होता, काम काही झालं नाही. पण अतुल शेठ बेनके साहेबांनी बजेटमध्ये त्या कामाला 4.5 कोटी रुपये दिले. आता पुलाचं काम झालंय. आणि ज्या गोष्टींचा पप्पू शेठनी इथं उल्लेख केला की रस्ता आपला खराब झालेला आहे, पण आता रस्ता असा होणार आहे, थोडे आपण 4 महिने त्रास काढू किंवा अजून 4 महिने त्रास काढू आपण, पण रस्ता आता असा होणार आहे का पुढची 50 वर्ष रस्ता त्या ठिकाणी आपल्या मागायची गरज लागणार नाही. जुन्नरपासून तर थेट पारगावतर्फे आळे संभाशेठ प्रकाश शेठ यांच्या गावापर्यंत हा रस्ता होणार आहे. मग त्याला सगळं कुठं माथा असेल, कुठं लवाण असेल, कुठं ब्रिज असेल, हे सगळं नूतनीकरण एकदम अगदी दर्जेदार पद्धतीने त्या ठिकाणी काम आपलं होणार आहे. अनेकविध विकास कामं तिथं तुमची आता तुम्ही मागणी केली, अनेक कामं झाली, अनेक कामांची आता मंगेशराव म्हटले पवार साहेबांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं. मंगेशराव असं काय नाही, तुम्ही मला म्हटले होते की बाबा जरा सुलतानपूर तुमच्या मतदारसंघात घेतले, शिरोली पण तेवढं घ्या. आता माझ्या हातात थोडंसं आमदार साहेब त्या ठिकाणी होते, आमदार साहेबांना मी घातलं, पण ते म्हटले लोकसंख्येचं आपल्या काही ॲडजस्ट होत नाही त्याच्यामध्ये, त्यामुळं अधिकारी काय तिथं ऐकायला तयार नव्हते, त्यामुळं राहिलं. पण आता इथं योग्य वेळ आहे. आता मी तुम्हाला एवढंच आमदार साहेबांच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एवढंच आश्वासित करतो की सुरेशराव, जो बॅकलॉग तुमचा राहिला मंगेश भाऊ 5 वर्षाचा शिरोलीचा सुलतानपूरचा बॅकलॉग पप्पू शेठ आपलं झालंय सगळं, काय थोडेफार किरकोळ राहिले आपलं, बाकी झालंय सगळं. फक्त शिरोलीचा जो बॅकलॉग आपण राहिलाय तो बॅकलॉग आमदार साहेबांच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पुढच्या 2-3 वर्षामध्ये हा 100% पूर्ण केला जाईल, हा विश्वास तुम्हाला मी या ठिकाणी देतो. आमदार साहेबांनी एक मोठं काम आपल्या गावामध्ये हातामध्ये घेतलेलं आहे. आपल्या कॉलनीपासून जवळ कारवाळा वस्तीकडे जाणारा जो रस्ता आहे, जवळपास आमदार साहेब 4 किलोमीटर आणि 200 मीटर लांबीचा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमध्ये आपण प्रस्तावित केला आणि तो प्रस्तावित करून त्याचा इथं अधिकारी आले, सर्वेक्षण झाले, प्रस्ताव देखील शासनाकडे तो गेलेला आहे. आणि आमदार साहेबांना या आताच्या याच्यामध्ये तालुक्यामधून जवळपास 50 किलोमीटर लांबीचे रस्ते देण्याचं त्या ठिकाणी आमदार साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी शासनाचं पत्र साहेबांच्या नावाने पत्र आलेलं आहे आणि त्या माध्यमातून हा एक रस्ता घेतला आहे. आणि आपल्या भागातले बाकी मग निमगाव सावा रामा 112 पासून तावरमपूरचा तो एक रस्ता आहे, इकडं आण्याचे बेल्याचे बरेच बाकीचे रस्ते, त्या बोरीचा एक रस्ता आहे, छोटे मोठे असे अनेक रस्ते आमदार साहेबांनी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. आमदार साहेबांच्या बद्दल कामाच्या बद्दल काही इथं कुठल्याही प्रकारचा वाद नाही. कदाचित आमदार साहेब कधी एखाद्या कार्यक्रमाला तुम्हाला बोलावलं असेल आणि माझी पण तुम्हाला विनंती आहे की एखादी दसक्रिया असेल, एखादं लग्न असेल, या कार्यक्रमाला आपण आमदार साहेबांना निमंत्रित करतो, पत्रिका देतो, पत्रिकेत नाव टाकतो त्यांचं, हरकत नाही, पण प्रत्येक वेळी त्यांना येणं शक्य येईल असं मला त्या ठिकाणी, कारण तालुक्याचं कामकाज पाहताना शिवाय लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हायचं, आनंदामध्ये सहभागी व्हायचं, त्याचबरोबर मुंबईला मिटिंग असेल, पुण्याला मिटिंग असेल, राज्याचे दौरे त्या ठिकाणी काही कमिटींच्या निमित्ताने त्यांना करावे लागतात, त्यामुळे कदाचित त्यांना फार इकडे वेळ जरी आपल्याकडे आले नसले तरी आम्ही तुमच्या सेवेसाठी सदैव त्या ठिकाणी असतो. आमदार साहेब इथं दोन्ही गावामध्ये कोणी आम्हाला फोन केला, इथले कार्यकर्ते इतके हुशार आहेत प्रकाश शेठ, दसक्रिया जर असेल ना सकाळी दसक्रिया तर 7 वाजता मला फोन करतात, साहेब दसक्रिया बरं का तुम्हाला यावं लागेल, म्हणजे आदल्या दिवशी पण सांगत, पण हे काय का सांगतात, तेवढा हक्क त्यांचा आहे म्हणून ते हक्काने सांगतात. त्यामुळं कदाचित आमदार साहेब जरी एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जरी नसले आले तरी बाळासाहेब आम्ही तुमच्या सगळ्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी निश्चितपणे हजर असतो, तेवढं तुम्ही त्या ठिकाणी समजून घ्या. जेवढा प्रयत्न तुम्ही बोलवाल, आता आपले स्वर्गीय बाबुराव बळवंत खिलारी आपल्या एक जुना निष्ठावान त्या ठिकाणी आपले कार्यकर्ते होते, ते वारले, त्यांच्या अंत्यविधीला पण मी आलो होतो, दसकेला होतो, आमदार साहेबांना त्यावेळी नाही शक्य झालं, पण आमदार साहेब त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन देखील त्या ठिकाणी केलेलं आहे. दुसरी आमदार साहेब चांगली महत्त्वाची आनंदाची बातमी गोष्ट अशी आहे की ज्या प्रिमायसेसमध्ये आपण बसलेलो आहोत, या मी जिल्हा परिषदला असताना ही इमारत त्या ठिकाणी सर्व शिक्षा अभियानमधून मंजूर झाली आणि दिलीप वळसे पाटील साहेबांच्या शुभ हस्ते आणि वल्लभशेठ बेनके साहेबांच्या अध्यक्षतेखाली या इमारतीचं उद्घाटन त्या ठिकाणी जायला बोर्ड देखील इथं आपल्याला पाहायला सुद्धा त्या ठिकाणी मिळेल. म्हणजे या दोन्ही गावांच्या मध्ये आपलं ग्रामपंचायतीचे कार्यालय जे आहे शिरोलीचं, त्या कार्यालयाचं उद्घाटन सुद्धा वल्लभशेठ बेनके साहेबांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी झालेलं होतं, त्याचा बोर्ड पण तिथे त्या ठिकाणी आता लावले. आणि राहिलं तर सुलतानपूरचं कार्यालय आपलं, आणि मधला 10 वर्षाचा त्या ठिकाणी काळ गेला आणि मला जिल्हा परिषदेला ज्यावेळेला सुलतानपूरकरांनी चांगलं इथं मताधिक्य दिलं, ते कार्यालय सुद्धा आपण 15 लाख रुपये पहिल्या टप्प्यात दिले, पैसे कमी पडले, आमदार साहेबांनी पुन्हा 10 लाख रुपये आपल्याला दिलेत. आता पप्पू शेठ, योगिता फर्निचरसह सगळं तुमचं आता त्या ठिकाणी काम, वॉटरप्रूफिंग वगैरे सगळं त्या ठिकाणी सुंदर कार्यालय होईल. तुम्हाला ते चांगल्या कार्यालयात बसून गावचा कारभार अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी करता येईल. आमदार साहेब त्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोरचा जो परिसर आहे तो सुद्धा सुशोभीकरण आपल्याला पप्पू शेठ करायचं आहे, तर ते सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी करू. कामं सगळी होणार आहेत. काळाच्या ओघामध्ये सुलतानपूरला जास्त मिळाली, शिरोलीला कमी मिळाली, पण आता तुमच्या दोघीही गावांचं समाधान होईल असं काम अतुल शेठच्या माध्यमातून आपल्याला इथून पुढे मिळणार आहे, याची मी तुम्हाला पक्षाचा अध्यक्ष म्हणून खात्री देतो. आणि माझी तुम्हाला या निमित्ताने विनंती राहील की आता 5 वर्ष आम्ही तुमची सेवा केलेली आहे. तुम्ही सांगितलेलं काम अजित कधी माझ्याकडे येणार, माझ्याकडे वेगळी यादी देणार, आमदार साहेबाकडे जाणार, त्यांच्याकडे वेगळी यादी देणार, आमदार साहेब ही कामं झालीच पाहिजे, आणि मला सांगणार पवार साहेब ही कामं झालीच पाहिजे, दोघांकडे वेगळी यादी देणार. आता मलाही पण पक्षाचा अध्यक्ष असल्यामुळं मी पण आमदार साहेबांनी मला आमदार साहेब सांगतात तिकडं अध्यक्षांना दादांना सांगतात की पवार साहेब आमचे अध्यक्ष आहेत, त्यांना पण तुम्ही काही निधी द्या, त्यांना पण तिथं निधी लोकांना काही मदत करता येईल. शेवटी हा सगळा जरी निधी आला तर तो बेनके अतुल शेठच्याच माध्यमातून त्या ठिकाणी इथे येत असतो. मी जरी निमित्त मात्र असलो पण कामही आपल्या गावामध्ये जास्तीच त्या निमित्ताने होत असतात. त्यामुळं विकास कामामध्ये तुम्हाला आता इथून पुढं काही कमी पडणार नाही. फक्त दोन्ही गावाच्या सर्व आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांना विनंती आहे की जसं सुलतानपूरची निवडणूक मला वाटतं बिनविरोध झाली, काही 1-2 जागांची झाली असेल निवडणूक, पण शिरोलीची निवडणूक जी झाली तुमची, त्या निवडणुकीमध्ये तुम्ही चांगलं त्या ठिकाणी यश संपादन केलं. आणि आता मला खात्री आहे की उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या दोन्ही गावांच्या मधून बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे 70% अधिक मतं ही अतुल शेठ बेनके साहेबांना त्या ठिकाणी मिळाली पाहिजेत. एवढं तुम्ही त्या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र काम करावं. जयश्रीकांना माझी पण तुम्हाला या ठिकाणी या निमित्ताने विनंती राहील की तुम्ही आमच्या बरोबर आहेतच, पण आता सुद्धा याही निवडणुकीमध्ये आपल्या गावातले स्थानिक मतभेद आपण बाजूला ठेवून विकासाच्या मुद्द्यावरती जर आपण त्या ठिकाणी एकत्र आलो आणि आपण जर एकत्र येऊन जर अतुल शेठच्या पाठीमागं भरभक्कमपणे उभं राहिलो तर अधिकचा निधी आपल्या गावामध्ये त्या ठिकाणी येऊ शकेल. माझं हे मत आहे की वरचे राजकारणामध्ये वरच्या लेवलला काय होईल ते काय आपण त्या ठिकाणी सांगू शकत नाही. आता तालुक्यामध्ये आमदार साहेबांनी मागा सांगितलं की आपल्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना दोन्ही पक्षच एकमेकाच्या विरोधामध्ये इथून पाठीमागे राहिले, पण मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये आली ना सत्ता, दोघांची एकत्र आले ना. म्हणजे वरचे लोक जर सोयीसाठी ॲडजस्टमेंट करत असतील तर आपण आपल्या विकासासाठी ॲडजस्टमेंट करायला काहीच हरकत नाही. आपण गावच्या विकासासाठी जो आपला विकास करील, जो आपली कामं करील त्याच्या पाठीमागं भरभक्कमपणे आपण उभं राहिलं तर मला वाटतं वावगं त्या ठिकाणी काही होणार नाही. एवढी माझी तुम्हाला या ठिकाणी विनंती आहे. या भूमिपूजनाच्या निमित्तानं तुम्ही आमदार साहेब आपल्या गावामध्ये आले, दोन्ही गावांच्या मध्ये आमदार साहेबांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं इथं मनपूर्वक स्वागत करतो. सुलतानपूरच्या ग्रामपंचायत कार्यालयाचं उद्घाटन, शंकराच्या मंदिराचं भूमिपूजन आणि प्रभू श्रीराम मंदिराचं सभामंडपाचं भूमिपूजन आणि गावातल्या बाकीच्या सर्व विविध विकास कामांचं भूमिपूजन झालं असं आमदार साहेबांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.